सोलापूर शहरातील होटगी रोडवरील ईदगाह मैदानासमोर कार पलटी अपघात झाल्यानंतर कारमधील 5 तरुणांनी महिला वाहतूक पोलिसाला शिवीगाळ करत त्यांना मनाला लज्जा वाटेल असे कृत्य केल्याप्रकरणी 5 तरुणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात सोमवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी वाहतूक महिला पोलिसांनी फिर्याद दिली आहे. ही घटना रविवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी अबू सुफियान वसीम कल्याणी वय 19 राहणार साखरपेठ सोलापूर, अल्तमश कदीर कुरेशी वय 20 राहणार साखरपेठ सोलापूर, अनस सादिक मडकी वय 19 राहणार मल्लिकार्जुन नगर सोलापूर, इमाम गौस पाशा बागवान वय 20 राहणार साखरपेठ व अब्दुल्ला आरिफ बागवान वय 20 राहणार घोंगळे वस्ती असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. फिर्यादी या आपले सरकारी कर्तव्य संपवून ईदगाह मैदानाजवळून जाताना पांढऱ्या रंगाची कार ही चालकाने निष्काळजीपणाने चालवताना एका टेम्पोच्या डाव्या बाजूला धडकून झाड आणि लोखंडी पोलला धडक देऊन खड्ड्यात पलटी झाली. त्यातील 5ही जण कारमधून बाहेर येऊन गणवेशावर असलेल्या महिला पोलिसाला शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर मारण्याकरिता धावून गेले. यावेळी मदतीसाठी आलेल्या अंमलदार मलवे यांनाही शिवीगाळ करून दमदाटी करून धक्काबुक्की केली असे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी आरोपींवर भारतीय न्याय संहिता कलम 74, 76, 132, 189 2, 281, 125 सह मोटर वाहन कायदा 184 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.